G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
भरते असा आरोप आहे तुमचा.
हो, मोदी सरकार भरते ना, भरते. आ- आरोप आहे माझा.
महागाईबद्दल काय सांगाल?
महागाईबद्दल अहो मला एक सांगा, नव्वद रुपये, एकशे दहा रुपये, एकशे पाच रुपये, अं, एकशे आठ अं, काहीतरी असं तेल होतं, खाद्यतेल जेवणाचं. आता दीडशे रुपयाच्या याच्यावर गेलं. दिव दीपावलीच्या अव्वलच.
त्यांचं जे म्हणणं आहे की आता तुम्ही काय सांगाल की महागाईबद्दल, महागाई जी वाढली,
महागाई आता कसं सर, समजा सोयाबीनला भाव जर दिला तर महागाई वाढणार शंभर टक्के. काय शेतकरी
सोयाबीनला भाव मिळाला किती आहे आता?
नाही. आता काय आहे? साडेतीन हजार रुपये.
किती भरायला पाहिजे?
सोयाबीनला पहिले भाव होता, एक मिनिट ऐका ना, सोयाबीनला आमचं जेव्हा सरकार होतं, आम्ही अडीच वर्ष सरकारमध्ये होतो, उद्धव साहेबाचं सरकार जेव्हा होतं तेव्हा सोयाबीनला भाव सहा हजार रुपये, साडेसहा हजार रुपये असा होता.
सोयाब
आता साडेतीन हजार रुपयानं पण सोयाबीन घेईना तो. कालची न्यूज आहे, आपल्या लोकांना काहीतरी सभा होती इथं, ते तीन हजार तीन हजार हिंगोलीमध्ये हदगावमध्ये काहीतरी होती, तिथं आमचे कार्यकर्ते बोलत होते की तीन हजार तीन हजार सोयाबीन, तीन हजार सोयाबीन. आणि हमी भाव बघितलं का तुम्ही? हमी भाव हमी भाव बघा ना, सरकारनं जे भाव दिला तेवढं तर द्या ना शेतकऱ्यांना. तुम्ही सरकारनं किती भाव दिला? चार, साडेचार हजार, पाच हजार सरकारनं भाव दिला, आणि सरकारच त्या साडेचार हजारानं सोयाबीन घेतच नाही ना हो.
शेतकऱ्याची गळचेपी होती असं त्यांचा आरोप आहे. काय म्हणणं आहे तुमचं असं याच्याबद्दल?
कसं आहे, आता सध्या जर विरुद्ध पार्टीला फक्त एवढाच विषय राहिला, फक्त शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही. शेतकऱ्याला भाव आता समजा हमी भाव चार हजार किती नऊशे का आठशे,
आठशे. चार हजार नऊशे ब्याण्णव.
चार हजार नऊशे नऊशे ब्याण्णव
हा चार हजार नऊशे, तर चार पाचशे रुपये भाव कमी आहे. आतापर्यंत समजा जरी असं कोण्या कंपनीनं काहनं जर माल उचलला तर भाव भेटला असेल, पण हमी भाव एवढा कवाच नव्हता.
चौवेचाळीसशे इकायला.
त्याच्यामुळं ब- हमी भाव जे आहे ते सर्वसाधारण जनतेचा विचार करूनच भाव द्यावा लागते ना. का आता प्रत्येक काय सगळे भारतातले शेतकरीच आता असं नाही ना, गोरगरीब जनता आहे. शेतकऱ्याच्या प्रत्येक भाला भावाला मालाला जर भाव मिळाला तर बारीक सारीक जनतेचे विचार करावा लागते सरकारला. आणि बाकी दुसरं काय नाही, फक्त शेतीच्या भावाबद्दलच यायला बोलायचं आहे, दुसरं काहीच उरलेलं नाही बाकी.
खरं तर दोन गटच आपण म्हणू एकमेकांच्या विरोधात उभे राहिले. काहींना संतोष बांगर कळमनुरीचे आमदार व्हायला पाहिजे, काहींना वाटते की स- संतोष टारफे आमदार व्हायला पाहिजे. परंतु जे शेतकऱ्याचा शेतकऱ्याचा शेतकऱ्याच्या इच्छा असतील, शेतकऱ्याच्या मा- हक्काला मालाला हक्काचा भाव पाहिजे, यांचे मात्र दुर्लक्ष होत आहे. कारण आपण बघत असाल तर लाडकी बहीण यांच्याकडून आणि अं, लाडका भाऊजी यांच्याकडून असंच या ठिकाणी चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. संतोष जाधवसह कामाजी आंबोरे, जी टी न्यूज, जिल्हा प्रतिनिधी, हिंगोली. औंढा मतदारसंघामध्ये आज आपण औंढा अ, नगरीमध्ये आज आलेलो आहोत आणि आपल्यासोबत आज अ, वंचित बहुजन आघाडीच्या काही महिला सुद्धा आहेत. आपण त्या महिलांना प्रश्न करणार आहोत की वंचित आ- बहुजन आघाडीबद्दल काय सांगाल? आज अ, जी वंचित आघाडीची आघाडीची तुमची जी सभा होती त्या सभेमध्ये काय सांगण्यात आलं, नेमकं काय प्रश्न होते सभे सभेमध्ये?
कुणाला मतदान करणार?
आम्ही वंचित बहुजन सगळं आघाडीला करणार आम्ही सिलेंडरला.
वंचित बहुजन आघाडीला.
काहून धनुष्यबाण नाही चालणार?
नाही नाही चालणार नाही आम्हाला.
आणि अं, मशाल?
मशाल बी नाही, मशाल बी नाही.
ते पण नाही.
अजित मगर अपक्ष उमेदवार आहेत, त्यांचं काय इकडं?
त्यांचं पण काय.
त्यांचं काय नाही इकडे सर.
तर मग काय मग काय सिलेंडर चालणार का?
हा, सिलेंडर चालणार.
सिलेंडर असं का वाटते तुम्हाला की कळमनुरी मतदारसंघामध्ये आमदार दुसरा बदल पाहिजे तुम्हाला असं वाटते का मग?
आम्हाला बदल पाहिजे म्हणजे आमच्या बाबासाहेबांनी जे काय आमच्यासाठी त्यांचे सुपुत्र जे हरवले तर त्यांनी त्यांच्या परिवाराचा, त्यांच्या घरच्याचा विचार न करता आमच्यासाठी जेवढे रणांगणात उतरले त्यासाठी आम्हाला वंचित बहुजन आघाडीच पाहिजे.
याच अ, तालुक्याचे आमदार संतोष बांगर आहेत, हे सुद्धा म्हणतात की मी सुद्धा या कळमनुरी आणि औंढा अ, विधानसभेचा अ, विकास केलाय. तुम्हाला असं नाही वाटत का त्यांनी असा विकास केलाय म्हणून?
तेवढा काही विकास दिसून येत नाही.
दिसून येत नाही. तर मग काय सिलेंडर चालणार?
हा सर, सिलेंडर चालणार.
बरं. काय म्हणत आजी, तुमचं पण मन काय आहे?
सिलेंडर चालणार.
सिलेंडरच चालणार. धनुष्यबाण मशाल वगैरे काही चालणार काही चालणार नाही.
नाही नाही, काहीच नाही चालणार.
तर ह्या होत्या औंढा अ, कळमनुरी मतदारसंघातल्या म, महिलांच्या अ, समस्या. या ठिकाणी अ, सांगण्यात येत आहे की अ, गॅस सिलेंडर यांचंच बटन दाबून आम्ही त्यांना प्रचंड मताने विजयी करणार आहोत. कॅमेरामॅन जाधवसह कामा जांभोरे, G TV news, जिल्हा प्रतिनिधी हिंगोली. पर्यंत बघत आलोय की सिंदगी सर्कल मधील बोल्डावाडी, बोल्डा फाटा या ठिकाणी सगळ्यात जास्त अ, उत्स्फूर्त प्रतिसाद म्हणजे आमदार संतोष बांगर यांना मिळत आहे. कारण अ, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असेल, आमदार संतोष बांगर यांची सुद्धा लाडकी बहीण योजना असेल, प्रत्येकाच्या प्रत्येक अ, मायमाऊलीला या ठिकाणी फुल नाही फुलाची पाकळी आमदार संतोष बांगर यांच्या भावाच्या रूपाने मिळाली असं बोलले जाते. परंतु विकास कामं असतील, मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या प्रकारचा पुढाकार असेल किंवा मतदारसंघातला आपला शेतकरी बांधव कसा खुश राहील याची सुद्धा आमदार संतोष बांगर यांच्याकडून मो- मोठा प्रतिसाद मिळत आहे. अ, काय सांगाल, कसं सांगाल की अ, आमदार संतोष बांगर यांच्यासोबत फाईट कुणाची राहील, मशाल पेटल की अ, धनुष्यबाण चालणार?
अं, माझ्या मते तर कळमनुरी या संघामध्ये मशाल पेटा.
मशाल पेटल.
हो.
असं का वाटतंय तुम्हाला मशाल पेटते म्हणून?
मशाल याच्यामुळे वाटन की काय असतं बघा, एक सगळं माणसाची भावना असते. काही लोकांना वाटतं बांगर साहेब यावं, काही लोकांना वाटतं टारफे साहेब यावं, पण मला तरी असं वाटतं की
नाही नाही नाही, येवा वाटेल हे प्रश्न वेगळा, पण हे आल्यानंतर कामं करतील हा भाग वेगळा.
हा होईल ना, होईल ना. अडीच वर्षे सत्ता बांगर साहेब अडीच वर्षे उद्धव साहेबासोबत होते, धनुष्यबाणासोबत, आणि अडीच वर्षानंतर धनुष्यबाण त्यांनी घेतला.
बर.
त्याच्यानंतर त्यांनी अडीच वर्षाच्या अव्वल काय काम केले आणि त्यांनी अडीच वर्षाच्या नंतर काम केले, जे काय केले असतील ते केले. पण मग याच्यानंतर जेव्हा सत्ता पलट होईल, काय होईल, जे व्हायचं ते होईल, त्याच्यानंतर आमच्या टारफे साहेबांनी कामं करतील.
बर. आमदार अं, माजी आमदार म्हणून त्यांची ओळख आहे टारफेची. त्याच्या काळामध्ये सुद्धा असं विरोधी पक्षाचं म्हणणं आहे की त्यांच्या काळात त्यांनी काय कामं केलं?
बांगर साहेबांनी काय केलं याच्यावर?
तर काय वाटेल आशा की तुमच्या आता मतदारसंघातला आमदार म्हणून तर टारफेला बघणार असं वाटतं का तुम्हाला?
हो.
जनता त्यांच्या पाठीमागे राहील?
हो, भरपूर. नाईन्टी नाईन नाईन्टी नाईन टक्के जनता टारफे साहेबांच्या पाठीमागे.
बर. आमदार संतोष बांगर यांना देवदूत मानल्या जाते. आमदार संतोष बांगरची चर्चा अशी जास्त आहे.
चर्चा तर सगळ्याचीच असते हो. कोणी बोलून दाखवतं, कोणी बोलून नाही दाखवीत. टारफे साहेब बोलत नाहीत, टारफे साहेब याच्या नंतर बोलतील. ते सध्या बोलतात आम्ही असं केलं तसं केलं, टारफे साहेब नंतर बोलतील.
केलंच काय नाही, बोलाय बोलायसारखं काय बोलाय
हम्म.
बोलायचं ना अगोदर होते ते पण होते, हे झाले ते झाले,
केलंच काय नाही ना.
हम्म, हम्म.
करतील ना, केल्या झाल्याच्या नंतर करतील, जेव्हा बोलतील तेव्हा करतील. बोलून द्या एकदा.
काय सांगाल की कामं अजिबात केले?
टारफे साहेबाला सांगायला काम केलेलं सांगतील ना, काय कामच केलं नाही तर काय सांगतील काय?
बर. काय सांगाल काम काम कशाबद्दल ते त्यांचा आरोप आहे की तुमच्या संतोष टारफेनं कामं नाही केलीत म्हणून.
त्यांनी भरपूर विकास केलेला आहे.
हम्म.
काय एखादं सांगा काम काम सांगा
काय केलेलं आहे? रोड केले, हे केले. शेतकऱ्या ऐका, यांचा तुम्ही विकास निधी आता आता जे तुम्ही बोलले होते याच्या अगोदर काय प्रश्न होता तुमचा, यांना विचारला होता तुम्ही, काय प्रश्न होता
कोणता प्रश्न?
तुमचा पीक विम्याचा?
हो.
हा, पीक विमा हे म्हणतात आम्ही माफ करतो, कधी करणार?
हम्म. हम्म.
आता सरकार बदलल्याच्या नंतर करणार का?
काय सांगाल पंचवीस टक्के अग्रिम मंजूर झाले.
पहिले आमचा जिल्हा वगळला होता संतोष बांगर मुळे, पुन्हा अतिवृष्टीमध्ये आमचा जिल्हा आला.
नाही, अजून पण वगळलेलाच आहे.
हम्म.
आता जरी वगळला तर सगळ्या जिल्ह्याला गॅरंटी आहे की बांगरमुळे पूर्ण पुन्हा आमचा विमा सगळ्याला मिळणार, सगळ्याला गॅरंटी या गोष्टीची.
सर, आमचा जिल्हा वगळत नाही सर. आमचा जिल्हा कोणीतरी चर्चा करते. हर बारीस कोणतं अनुदान आलं, हिंगोली जिल्हा वगळला. हा जिल्हा वगळत नाही. आमदार संतोष बांगरनं सांगितलेलं आहे, आचारसंहिता झाल्याच्या नंतर, इलेक्शन झाल्याच्या नंतर पंचवीस टक्के शेतकऱ्याच्या खात्यावर पीक विमा जमा होईल.
तुम्हाला मिळाला पीक विमा?
इलेक्शन झाल्याच्या नंतर नाही, आम्हाला नाही मिळणार आणि मिळणार पण नाही ना हो. कधी मिळणार आहे? आता आचारसंहिता चालू आहे, वीस तारखेला मतदान आहे, तेवीस तारखेला निकाल आहे. निकाल लागल्याच्या नंतर जर महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आलं, पीक विमा कोण देणार?
महाविकास आघाडी देणार असं वाटतंय तुम्हाला?
बरोबर हो. अहो आम्ही तीन हजार तुम्हाला काय म्हणलं, तीन लाख आम्ही आमच्या उद्धव साहेबांना सांगितलं तीन लाख तुमचं कर्जमाफी करणार, आणि याच्या अव्वल केलेलं पण आहे. न्यूजवाल्याला, तुम्ही न्यूजवाले तुम्हाला पण माहिती आहे, महाविकास आघाडीनं याच्या अगोदर उद्धव साहेबांना सरकारचं यांचं शेतकऱ्यांचं कर्ज पण माफ केलेलं आहे. आतापर्यंत यांनी केलं का हो शेतकऱ्याचं कर्ज माफ? सोयाबीनला काय भाव आहे?
देवेंद्र फडणवीस अ, उपमुख्यमंत्री असे म्हणाले की आम्ही पूर्णच कर्ज माफ करू.
करू, आल्याच्या नंतर करू ना, तुम्ही या तर पहिले नंतर करा. आमचा हे प्रश्न, तुम्ही येणारच नाही तर करणार कसं?
काय वाटते तुम्हाला की या महाविकास आघाडीनं काहीतरी कामं केले किंवा महायुतीनं काही कामं केले असं कोणत्या संदर्भात राह सांगचाल?
महायुतीनं भर भरपूर कामं केलेली आहे. काम म्हणजे असं सांगायला म्हणजे तुमच्या माहितीसाठी कामं अशी की
प्रामुख्यानं कोणते पाच कामं आता ते की कामं केले
आता लाडकी बहीण योजना आणली, त्याच्या त्याच्यानंतर जलजीवनचं प्रत्येक गावला प्रत्येक जलजीवनचं असं कोटी रुपयाचे कामं प्रत्येक गावला झाले, लहान सहान गावला.
हे हे आता आले हो. पाच वर्ष तुम्ही काय अडीच वर्ष
आणखीन बरेचसे असे रस्ते रोड हे असे बरेच जिथं जिथं गावात गाड्या जातात अशा गावात गाड्या सगळे रस्ते एकदम क्लिअर केलेले आहेत.
त्यांचं म्हणणं आहे की अडीच वर्षात भरपूर कामं केले, गाड्या जात नसतील तिथे रस्ते केले.
अ, जलजीवन मिशनचा प्रश्न अ, मार्गी लावला, सा- लाडकी बहीण योजना पेन्शन लागू केली, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नाही, लाडक्या बहिणीचं कसं आहे माहिती आहे का, लाडकी बहीण योजना आली, ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, सगळ्यांना पैसे मिळाले, मिळायला पण पाहिजे. तुम्ही यांचे घ्या आणि यांचे पण घ्या. आता आम्ही जेव्हा आम्ही जेव्हा सरकारमध्ये येऊ, आमचे उद्धव साहेब जेव्हा मुख्यमंत्री होतील तेव्हा आम्ही तीन हजार रुपये देऊ. तुम्ही दीड हजार रुपये दिले, आम्ही तीन हजार रुपये देऊ. आणि राहिला प्रश्न कोणता, अडीच वर्षाचा. अडीच वर्षामध्ये तुम्ही आमच्यासोबतच होते, अडीच वर्ष आम तुम्ही आमच्यासोबत होते, अडीच वर्षानंतर तुम्ही इकडे गेले, बरोबर आहे. अडीच वर्षानंतर इकडे गेल्याच्या नंतर तुम्ही काय केलं, तुम्ही गावाचे कामं केले, काय केले, तुमचे उद्योग. आता टाटा, आत्ताची न्यूज आहे, मी काल बघितली. आता टाटा जे मोठा एवढा उद्योग आहे, एकोणीसशे अठराशे सत्याऐंशी पासून आपल्या महाराष्ट्रामध्ये काहीतरी, मग याच्या अव्वल पण मला असं एवढं आठवत नाही. आता गुजरातला जाऊ राहिला तो उद्योग. मग काय करतात?
याला याला अ, औंढा अ, नागनाथ आणि औंढा आणि कळमनुरी मतदारसंघ या ठिकाणी दोन मतदारसंघ आहेत. अ, एक आणि दुसरी गोष्ट की जो औंढा ज्योतिर्लिंग हे सुद्धा या ठिकाणी तीर्थक्षेत्र म्हणून मानले जात आहे. याच औंढा नागनाथामध्ये आपण सांगणार आहोत, आज तुमची सभा झाली, कशा प्रकारे प्र-, प्रचार चालू आहे आणि काय रिस्पॉन्स आहे लोकांचा?
लोकांचा पुष्कळ रिस्पॉन्स आहे, कारण टारफेला एकदा निवडून दिलं तर याच जनतेने निवडून दिलं होतं, ते मायनस मतदान होणार होते. आणि बांगर साहेबांना त्यावेळेस निवडून दिलं होतं तर धनगर समाजाचा आमचा पाहुणा उभा नव्हता, म्हणून ओबीसीने आणि धनगरांना त्याला दिलं होतं, ते बी मायनस होणार आहे. म्हणून आमच्या डॉक्टर दिलीप मस्के सगळ्यात पहिल्या क्रमांकाला राहतील आणि बाकीचे दुसऱ्या तिसऱ्या क्रमांकावर राहतील. इथं डॉक्टर टारफे आहेत, संतोष बांगर आहेत आणि डॉक्टर दिलीप मस्के आहेत. पण एका शिवसेनेच्या तीन शिवसेना झाल्या, कारण डॉक्टर टारफे आता या शिवसेनेत आहेत, बांगर या शिवसेनेत आणि लहान शिवसेना म्हणजे अजित मगर. तीन शिवसेना एकीकडे आणि आम्ही वंचित बहुजन आणि ओबीसी वाले एकीकडे आहे. आणि डॉक्टरचा स्वभाव चांगला आहे, ते निर्मळ मनाचे आणि बाळासाहेबांना आम्हाला तिकीट दिल्यामुळं धनगर आणि बौद्ध ऐंशी हजार मतदान एका पेटीत आहेत आणि इतर ओबीसी आणखीन वेगळे. त्या मायमावल्या बाबासाहेबांची जनता विकल्या जात नाही हे ठामपणाने आम्ही सांगतो, कारण मागच्या वेळेस आम्ही अजित मगरला सत्तर हजारावर घातलेला आहे.
अ, तुम्ही आताच म्हणले की म-, अजित मगरला तुम्ही सत्तर हजार घातलं, ते आकडा तुम्ही पार करणार का या विधानसभेला?
हा, या विधानसभेला आम्ही नव्वद ते एक लाखापर्यंत एक लाखाची शेंडी फोडणार, हे कारण या बाबासाहेबांची ताकद अशी आहे. आणि ओबीसीचा मायचा लाल कोणता पक्षाचा नेता आला नाही, फक्त बाळासाहेब आंबेडकर एकच मर्द नेता ओबीसी बचाव आरक्षणासाठी आलेला आहे. ते बाळासाहेब आंबेडकर म्हणून ओबीसी कधी विसरणार नाही.
एकीकडे महायुती आणि एकीकडे महाविकास आघाडी हे तीन तीन पक्ष आहेत, म्हणजे सहा पक्ष. आणि तुमचं हे प-, अ, तुमचा जे वंचित बहुजन आघाडी पक्ष आहे हा एकटा कोणताही, अ, एखादा मोठा नेता न येता तुमचा, अ, जे, अ, दौरा आहे जे लोकांपर्यंत जाता, प्रश्न विचारता, त्याच्याबद्दल काय सांगाल, शेतकऱ्याबद्दल सुद्धा?
शेतकऱ्याला सांगायचं आहे, की मोदी हे दोन हजार नुसतं रुपये देत आहे. आज शेतमालाला काय भाव आहे? चार हजार आहे आणि कापूस शिकते सात हजार. एकेकाळी दहा क्विंटल कापूस शिकला तर दहा तोळे सोनं याचं. आज सोन्याचा भाव झाला साठ सत्तर हजार. शिक्षकाची पगार झाली एक हजार आणि माझा शेतकरी सात हजार. काहून नाही शेतकरी आत्महत्या करणार? ज्यावेळेस लालबहादूर शास्त्री पंतप्रधान होते तेव्हा जय जवान जय किसान नारा होता. आता हे खैरे भांडे सरकार आलं मोदीचं, मर जवान मर किसान नारा आला.
आपल्यासोबत आज का- काका सुद्धा आहेत. काय सांगाल, कशा प्रकारे प्रचार चालू आहे?
आम्ही भारी बहुजन वंचितचे कार्यकर्ते आहोत आणि आतापर्यंत आम्ही बरेच इलेक्शन पाहिले, बरेच आम्ही खासदार आमदारांना मतदान देण्याचा प्रयत्न केला, पण या बांगर साहेबांनी, संतोष टारफेने आमच्या तालुक्याचा आजच्याभर काही विकास केला नाही. इथला मोठा पाण्याचा सिंचनाचा प्रश्न आहे, येलदरी धरण आहे, पेनगंगा इसापूर धरण आहे, हे सगळं पाणी नांदेडला बाहेर वापर केले जाते त्या हैदराबाद पर्यंत. पण आमच्या ज- जवळ धरण असून आमच्या आम्ही आज पाण्यापासून वंचित आहोत. आमचे दोन लिफ्ट इरिगेशन आहेत, एक आपल्या जटाई साहेबांनी खाऊन टाकलं सातोबाच्या काळातलं, एक धरण आहे आपलं आपलं लिफ्ट इरिगेशन आपलं आमच्या
मला असं म्हणायचं का की आज जे विद्यमान आमदार आहेत यांनी आतापर्यंत कोणताही कुठल्याही प्रकारचा विकास कामं केले नाहीत असं म्हणून?
हो, आम यांनी कोणत्या पण विकास केला नाही, रोडचे काम केले नाही, घरकुलाचे काम केले नाही. आतापर्यंत आमच्या तालुक्याचा कोणताच विकास आहे दोन्ही
बहुजनांचे कैवारी म्हणून सुद्धा ते आमदार संतोष बांगर ओळखले जातात. काय सांगाल त्याच्याबद्दल मग?
ते फक्त नुसत्या व्हिडिओ कॉल करण्यासाठी, टक्के खायसाठीच फक्त तो आमदार बनेल आहे. या आमच्या कळमनुरी तालुक्यामध्ये प्रत्येक ठिकाणी दारू दुकानं, मटक्याचे दुकानं, अवैध धंदे, रेती हेच त्याचा जास्त वापर आहे. आणि आपण स्वतःला देव म्हणते.
काल काल अ, ज महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत अ, संतोष टारफे यांच्या गाडीवर काल दगडफेक करण्यात आली. ही योग्य असं वाटते का किंवा गुंडशाही किंवा धरमशाही असं काही वाटते का तुम्हाला त्याबद्दल?
ही गुंडशाही आहे, ही काही ही लोकशाही नाही, हुकुमशाही.
बर,
जर पुन्हा जर संतोष बांगर निवडला तर ही कळमनुरी तालुका औंढा हे विधानसभा ही एक बिहार बनेल अशी आमची भूमिका आहे. आम्ही आता येणाऱ्या वीस तारखेला गॅस या बटन बटन दाबून दिलीप नायकाचा प्रचंड मताने विजय करू, हीच आमची अपेक्षा आहे.
काय सांग सांगसाल आजा?
ही दोन्ही दुगुनी आम्हाला चालत नाही.
दोन्ही चालत नाहीत, मग कोण चालते?
हा, नाही. वंचित.
वंचितच चालणार, सिलेंडर चालणार, निश्चित आहे, मन पक्का आहे, काय जबरदस्ती?
हो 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 काय.
तर हे होत्या औंढा कळमनुरी औंढा मतदारसंघातल्या अं, जनसामान्य माणसाच्या प्रतिक्रिया. कारण दोन्ही उमेदवार आम्हाला नकोय, दोन्ही दोन्ही उमेदवारांना काही या कळमनुरी मतदारसंघातला विकास केला नाही. आम्हाला या बारीनं डॉक्टर मस्के डॉक्टर दिलीप मस्के यांच्या रूपानं गॅस सिलेंडर चालणार अशी ठाम भूमिका या ठिकाणी महिला असो किंवा पुरुष असो या मतदारसंघातून अं, घेत घेतलेली आहे. कॅमेरामन जाधवसह कामाजी आंबोरे, Zee T V news, जिल्हा प्रतिनिधी, हिंगोली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.